आणि दहाव्यांच्या मुलींची गुप्त चर्चा सुरू आहे. असं वाटतं दहावी जिंकणार दहावीची मुली.
आठवी टॉस विन झालेली आहे आणि पहिली रेड वैष्णवी उंबरकरची आठवीकडून
आणि ही रेड टाकायला रेड राहत आणि खेळायले सेपरेट आहे. दहावी
आणि एक आउट. आणि दहावीची सायली काळेची रेड आहे
दाखव रे सर.
आणि
कसबे सरांच्या चेहऱ्यावर आनंद.
आणि आठवीची एक विद्यार्थिनी आउट. दहावी जास्त प्रयत्न करते, त्यामुळं दहावी जिंकेल असं वाटतंय. आणि अजून एक आउट. आणि सई सातपुते रेडला.
भोसर असंच करते ते सहावीच्या पोरांना. अपर्णा मानेची रेड आणि हे गेले रेडला. काय करते पाहूया.
सगळे व्हिडिओ मध्ये मुंडकी खाली बसा.
हे टाइमपास. आणि हे
आणि दहावीच्या सायलीने एक प्लेअर आउट केलेला आहे.
आणि हे काय आठवीची मुलगी रेडला आणि दहावीच्या चेहऱ्यावर आनंद. दहावीचे पेपर कसबे सरांच्या चेहऱ्यावर आनंद. हा पहा कसबे सरांचा आनंद.
आणि आठवीच्या सर्वच मुली आउट.
आणि आठवीची एकच प्लेअर ग्राउंडमध्ये आहे. बघू काय करते.
आणि हे काय रेड सुरू आहे. दहावीच्या मुली खेळतायत खेळतायत खेळतायत. दहावी
दहावी जिंकेल असं वाटतंय.
वाटतंय. आणि वैष्णवी उंबरकर दमलेली दिसते. वैष्णवी उंबरकर टाइमपास करते वैष्णवी. सायली काळे रेडला
आणि आठवीच्या सर्व मुली ग्राउंडमध्ये आलेल्या आहेत. शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे. आणि दहावीची अपर्णा माने रेडला गेलेली आहे.
रेडला गेलेले आहे. टाइम घालवते, टाइम घालवते. सर म्हणलं वा आठवते तुमच्या, तुम्ही म्हणलं तर तुम्ही मग कशी सहावी जिंकता म्हणलं, सहावी जिंकते आता आउट म्हणलं. जिया रेडला गेलेली आहे. जियाची रेड.
लास्टचे तीस सेकंद राहिलेले आहे.
कोण काय करते पाहूया.
आणि जिया आउट.
भाग्यश्रीने पाय पकडला आणि जिया खाली. सायली दिदी एंट्रीला गेलेले आहे. टाइम घालवते, टाइम घालवते. अजून बघते
शेवटचे दोन सेकंद राहिलेले आहेत.
शेवटचे दोन सेकंद, एक टाइम
ग्राउंड चेंज. आठवीला एक पॉइंट आहे.
आणि दहावीला किती पॉइंट आहे टीचर?
आठवीला एक पॉइंट.
आठवीला एक आणि दहावीला दहा पॉइंट. अशा रीतीने दहावी आघाडीवर.
दहावीला तर
आणि ही शांबाला रेड चाललेले आहे. आठवीला चांगली चादर घेतलेली आहे.
अगं खुर्ची कशाला बसते? लय बघू नको, लय आपलं डोळं नाही. आणि हे काय आठवी रेडला वैभव तू आहे का कबड्डी?
भंगार माणसं नसते ती कबड्डी.
आणि श्यामाला रेडला गेले आणि दहावीच्या मुली जोरात तयारीनिशी तयारीनिशी तिला बघतायत. आणि हे काय बाजी पलट गई और दहावीच्या मुलीने धरलं आठवी खाली.
दहावीची सायली दिदी रेडला,
आणि सायली दिदीचं पहिलं निरीक्षण करते आणि सायली दिदीने बोनस घ्यावा अशी विनंती. सायली दिदीने बोनस घ्यावा अशी विनंती. आणि
एक जण आउट.
आणि ही आठवीची मुलगी रेडला वैष्णवी उंबरकर. साक्षीची बहीण नाही लागली. साक्षीची बहीण रेडला.
बघू कोण जिंकतंय. आणि टाइम ऑफ.
अपर्णा माने रेडला आलेले आहे. तिनं क्रॉस घेतलेला आला आहे.
आणि दहावी जिंकेल असं वाटतंय.
आणि दहावीचा
आणि सृष्टी जगताप रेडला
रेडला. आता काय सगळ्या पोरींना धरून आणताय.
आणि आउट. आणि दहावीला एक पॉइंट मिळालेला आहे. आठवीला अजूनही एकच पॉइंट दिसतोय.
सायली काय रेडला.
आणि सायली काळे रेडला. किती मिनिटं राहिले? आणि आठवीची सई सातपुते रेडला गेलेली आहे. आठवीच्या सर्वच मुली ग्राउंडच्या बाहेर आहे. सई सातपुते एकटीच ग्राउंडमध्ये आहे. बघू हे काय करते. आणि ही ही आव. आणि दहावीला आत्ताच दोन पॉइंट मिळालेले.
तीन पॉइंट मिळालेले आहेत ऑल आउटचे. आता अपर्णा दिदी रेडला
आठवीची राज राजनंदिनी प्रभुसाई रेडला.
नाच डान्स करते का रेडला?
आणि हिनं आव.
बाय द्या म्हणजे हा काय द्या म्हणजे स्लिप किती चिटिंग करायची. दहावीची एकही प्लेअर अजून आउट झालेली नाही. किती वेळ राहिला बघ, गुण किती आहेत बघ.
तीच एफ
दहावीची सायली दिदी रेडला गेलेली आहे. दहावी जिंकेल असं वाटतंय.
आणि आठवीला आठवीला एक आणि दहावीला सत्तावीस.
दहावीला सत्तावीस पॉइंट आणि आठवीला एकच पॉइंट. मी बोलते तू बोलते
कोण?
बारकी ते म्हणून एक पॉइंट.
आणि हे काय वैष्णवी उंबरकर आउट आणि दहावी विनर. दहावी विनर झालेले आहे
आणि दहावी जिंकेल असं वाटतंय.
आणि दहावी जिंकलेली आहे.
आणि दहावी जिंकलेली आहे आणि आठवी हार गेली.